शेतकरी भावांनो, या युवा शेतकऱ्यांनी ऊसाचं खूप छान पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तर हे नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ऊसांची फुटव्यांची संख्या, ऊसांच्या पेऱ्यांमधील अंतर वाढवण्यासाठी काय काय ट्रीटमेंट केलेली आहे, संपूर्ण मार्गदर्शन आणि माहिती या आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. तरी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहिती नक्कीच आवडेल, कारण अतिशय छान पद्धतीनं या ऊसाचं नियोजन केलेलं आहे. प्लॉट पाहू शकता कशा पद्धतीनं आलेला आहे, अतिशय उत्तम असा प्लॉट आलेला आहे. संपूर्ण माहिती आणि मार्गदर्शन आपण घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
शेतकरी मित्रांना सर्वात प्रथम तुमची ओळख करून द्या.
माझं नाव अनिकेत नंदकुमार माने. माझं गाव चरेगाव.
वय काय आहे तुमचं आणि शिक्षण काय झालं?
वय 26. शिक्षण ॲग्री.
शेतीकडे कसं वळला तुम्ही?
शेतीकडे म्हणजे पहिल्यापासून वडील पण शेतकरीच, त्यामुळं आपलं कसं आणि ॲग्रीला असल्यामुळं शेतीकडे लक्ष असते पहिल्यापासून.
बर, म्हणजे नादच एक प्रकारचा शेतीमध्ये.
नादच एक प्रकार, शेतीचा नादच केला तर नादच करायचा.
आणि आता आपल्या लागणीला किती दिवस झाले ते?
6 महिने.
6 महिने झाले. व्हरायटी कुठली केलेली आहे?
86 032. होळीमत होळीमत 86 032.
फाउंडेशन आहेत? लागण रोपांपासून केली होती का कांडी लागण केली?
नाही, कांडी लागेल.
तर मित्रांनो, कांडी लागण केलेली आहे या ठिकाणी आणि यांचा परिचय झालेला आहे. आपण आता आतमधून प्लॉट पाहूयात संपूर्ण. कशा पद्धतीनं मित्रांनो प्लॉट आलेला आहे बघू शकता. या ठिकाणी कांडे किती आहेत आता बघूया. 6 महिन्याचा प्लॉट आहे मित्रांनो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 पानामध्ये. तर मित्रांनो 6 महिन्याचा प्लॉट आहे, 17 कांड्या आलेल्या आहेत आणि संख्या नियोजन सुद्धा या ठिकाणी यांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तर संपूर्ण आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. मशागतीपासून ते त्यांनी आतापर्यंत असा प्लॉट आल्यापर्यंत नियोजन त्यांच्याकडून आपण संपूर्ण जाणून घेऊयात. आणि ॲग्री असल्यामुळे आपल्याला चांगलं नॉलेज यांच्याकडून मिळणार आहे कशा पद्धतीनं ऊसाचं व्यवस्थापन केलं पाहिजे. तर सुरुवातीपासून संपूर्ण माहिती तुमच्याकडून जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. तर मशागत कशा पद्धतीने केली होती?
मशागत काय झालं, खोडावा गेल्यावर आपण पालाकुट्टी केली. पालाकुट्टी केल्यानंतर त्यात रोटर मारला. रोटर मारून त्यात सरी घातली, लहान 3 फुटी सरी घातली. त्यात मागं ताग विस्कडला. तागाच्या मागं ते काय एक टायर फिरतो ट्रॅक्टरचा, त्यात तागाच्या मागं लगेच पाणी लावलं, ताग केला.
हो.
ताग परत 50 दिवसाचा आला फुलात. फुलात आला की ताग आपण मुजवला, रोटरनंच मुजवला एक एक सरी धरून, की लगेच पलटी मारली. पलटी मारली की परत रान नांगरून तापून दिलं. परत रान उभं आडवं एकदा नांगरलं.
किती दिवस तापवलं रान?
रान जवळजवळ 2 महिने तापवलं की पहिल्यांदा 1 महिना तापवलं, परत दुसऱ्यांदा एक परत आडवी नांगरट केली. पहिली उभी नांगरट केली, परत आडवी नांगरट केली. असं रान.
आणि तुमचं ते पाचट आणि ताक केल्यामुळे काय फायदा झाला या ठिकाणी?
त्याच्यामुळं कसं हिरवळीची खत मिळतं तागामुळं.
सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढलं तुमचं.
परत पाष्टीमुळं तुमचं सेंद्रिय कर्ब वाढतंय, तुमचं ह्याच्यामुळं आपल्या तागामुळं तुमचं हिरवळीची खतं वाढते, त्यामुळं ह्याला शक्यतो शेणखत नाही घातलं तरी चालते, काय अडचण येत नाही.
कुट्टी आणि पाचट कुट्टी आणि ताग वापरल्यामुळे शेणखत नसलं तरी सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढलं गेलं आहे जमिनीतलं.
नसलं तरी हां वाढले.
आणि मग त्याच्यानंतर ना नांगरट झाल्यानंतर ना 2 महिने रान तुम्ही तापवलं, तिथून पुढची पूर्व मशागत कशा पद्धतीने?
हो. तिथनं परत मग आम्ही रोटर मारून सरी घातली. सरी घातली 5 फुटी. 5 फुटीत परत ठिबक बिबक हातरलं आणि एक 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 कांडी डोळा पद्धत केली. सरासरी 5 फूट सरी आहे, 1.5 फुटावर डोळा लावला आपण.
लागवडीसाठी किती खर्च आला तुम्हाला?
लागवडीसाठी आता ही 20 गुंठ क्षेत्र आहे, ह्याला एक 15,000 रुपये खर्च आला.
बियाणं स्वतःच होतं की?
बियाणं घरचंच होतं, म्हणजे ते गेल्या वर्षी बियाणं बाहेरून आणलं होतं, तेच लावले.
सुरुवातीला आपण जेव्हा कांड्या लावल्या तेव्हा कांड्यांना ट्रीटमेंट कोणती केली होती का?
हां, केली होती.
कारण तुमच्या प्लॉटमध्ये म्हणजे गॅप्स जे असतात ते गॅप्स नाही आहेत, प्लॉट तुमचा एकसारखा आलेला आहे, तर यासाठी कांद्यांना कोणती ट्रीटमेंट केली होती?
आपण कसं आहे, लावताना त्याला हे केलं होतं, आपण औषधात बुचकरून कांडे लावले होते.
तीच कोणती औषधं वापरली होती?
ते गावचो इवरगोल हे औषधं, बुरशीनाशक तुमचं हे करून.
हां, म्हणजे गावच्या आणि युअरगोल वापरल्यानंतर त्याची उगवण क्षमता वाढते, म्हणजे थोडक्यात जर्मिनेटर टाईप ते काम करते, त्यामुळे उगवण चांगली झालेली आहे.
हां, चांगले. जर्मिनेटर टाईप काम करत.
मित्रांनो, या प्लॉटमध्ये कुठेही तुम्हाला गॅप्स पाहायला मिळणार नाहीत, संपूर्ण एकसारखा प्लॉट आलेला आहे. पहिले आळवणी त्याच्यानंतर काय केली कांद्यांची उगवण झाल्यानंतर?
पहिल्या आवण्या आपण हलकंसं कीटकनाशक, बुरशीनाशक 1261 19 19 मॅग्नेशियम सल्फर एवढं आपण दिलं होतं पहिल्यांदा.
आणि मशागत कशा पद्धतीने केली होती? बाळ भांगलन वगैरे काय किंवा बाळभर?
ही कसं आपण माडच केलं होतं, यात आगा म्हणजे दुसरं काय घेतलंच नव्हतं, हे माडच केलं होतं, म्हणजे नुसतं ऊसच लावलं होतं, दुसरं काहीच पीक नव्हतं.
हां, म्हणजे मग तण नियंत्रणासाठी काय केलं होतं?
तण नियंत्रण आपण एक भांगलण दिली होती, बाकी सगळं आपण तणनाशकच फवारलं होतं.
संख्या नियोजन खाली बसून पाहूयात आपण. संख्या नियोजन कशा पद्धतीने केले आहे?
संख्या एका बेटात सरासरी 7-8 7-8 ऊस ठेवलेले आहेत आपण. 1 2 3 4 5 6 7 8
म्हणजे साधारण एका बेटामध्ये आपण 8 ऊस ठेवले.
8 ऊस ठेवले.
तर हे संख्या नियोजन खूप महत्त्वाचं असतं, सर्वात महत्त्वाचं संख्या नियोजन असतं, कारण अनावश्यक जे फुटवे असतात ते अनावश्यक फुटवे आपल्या मातीतील खत आणि सूक्ष्म अन्नद्रव्य खातात आणि ते आपले पूर्णपणे ते नुकसानच असते, त्याचा फायदे कुठलेही होत नाहीत आपल्याला.
हो
जर आपण संख्या नियोजन केलं तर त्या ठिकाणी जे कमकुवत मरीचे ऊस आहेत ते काढून टाकल्यानंतर आपल्याला फायदा होतो.
हो.
भर दिली, मोठी बांधणी केली डायरेक्ट, तेव्हा काय बाळभर आधी दिली होती?
नाही नाही, बाळभर आधी दिली होती.
बाळभर कशाने दिली होती
बाळभर आपल्या हातानं दिली होती खोऱ्यानं, खोऱ्याची माती टाकून.
आणि तेव्हा कोणतं खत वगैरे वापरलं होतं?
त्यावेळेला 9 24 24 वापरलं होतं. परत आपण याराचं कॉम्प्लेक्स वापरलं होतं.
महाधनचं 944.
खतं कशा पद्धतीची शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे, तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता?
खत तसं कसं आहे माहिती आहे का, त्याला नंतर किती लागतंय, बाकी सगळं किती लागतं हे बघूनच त्यांनी द्यायला पाहिजे.
बाळभर झाली त्याच्यानंतर ना मोठी भर ज्यावेळी दिली तुमच्या 20 गुंठ प्लॉटला मोठ्या बांधणीला तुम्हाला किती खर्च आला, खतासाठी किती खत वापरलं होतं,
एक 8,000 रुपये वापरलं असेल.
कोणकोणती खतं त्याच्यामध्ये तुम्ही वापरली जेणेकरून ती आपल्या शेतकरी मित्रांना खतं समजली तर अशा पद्धतीनं नियोजन करून शेतकरी सुद्धा आपले असा प्लॉट आणू शकतात. खतं कोणकोणती वापरली होती?
खत आता आपण सगळे महाधन यारा ह्याशिवाय व्यतिरिक्त दुसरी कुठली खतच वापरत नाही. ब्रँडेड.
ब्रँडेडच वापरायची.
परत K+S ती एक कंपनी आहे, जर्मन इम्पोर्टेड आहे कंपनी ती एक कंपनी टॉपला चालली आता.
हां,
मग ही म्हणजे असं आपण दुसरी कुठल्याही कंपनीची खतं वापरतच नाही. वापरताना आपण यारा, महाधन आणि K+S.
साधारण तुम्ही खर्चाचं नियोजन याच्या काही केलंय का? मी आतापर्यंत 6 महिन्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये किती खर्च आला?
6 महिन्यामध्ये आतापर्यंत एकरी सरासरी आपला किती खर्च होते, एक एकरी 60-70 हजार रुपये खर्च येतोय आपल्याला. मग 20 गुंठ्यात मिळून ते 30-35 हजार रुपये आपला खर्च होईल पूर्ण.
फवारण्या वगैरे काय केल्या होत्या?
फवारण्याच्या 2-3 झाल्या त्या फवारण्या. आत्ता काय झालं होतं, मध्ये जरा मला पोक्का बोईंगचं जास्त प्रमाण दिसायला लागलं, ऊसाची वाढ थांबली होती. तिथं
ते कशा पद्धतीनं ओळखलं जातं?
हा इथं जागेवर स्टॉप झाला होता. तिथनं परत आपण त्याला फवारणी घेऊन इथनं परत म्हणजे इथनं त्याची वाढ थांबते पोक्का बोईंगनं.
वाढ थांबते ऊसाची ना,
हा ऊसाची वाढ थांबते, मग इथनं ते वाढत नाही. परत आपण त्याला फवारणी घेऊन परत त्याला शेंडा चालू झालाय बघा, दिसते का इथं स्टॉप झालं होतं इथनं,
म्हणजे इथं स्टॉप झालेले आहे मित्रांनो, बघू शकता इथं स्टॉप झालेले आहे, पण इथून पुढे पुन्हा आहे तशी त्याची वाटचाल चालू झाली.
परत शेंडा परत चालू झालाय.
पण इथं जर ते कुचमला ऊस तर इथं या ठिकाणी इथून पुढची वाढ होत नाही, वाढ होत नाही, इथं स्टॉप होतो ऊस,
हा नाही होत वाढ, वाढ थांब स्टॉपच होती काय. हा झाला तो स्टॉप, पण ते आपण फवारणी केल्यामुळे ते परत कव्हर होऊन परत शेंडा चालू झाला खाली.
वर शेंडा झाला. मग याच्यासाठी कोणती फवारणी केली होती तुम्ही? सर्वात महत्वाचा मित्रांनो, सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तर या ठिकाणी अशा पद्धतीचं ऊसामध्ये झाल्यानंतर ना इथं ऊसाची वाढ थांबते आणि ऊस इथंच खुटला जातो, वरती वाढ होत नाही.
हे
पण इथं ऊसाची पुन्हा वाढ चालू झालेली आहे आणि एवढा गॅप सोडला तर वरती कांड्या झालेल्या आहेत. तर यासाठी कोणकोणती फवारणी केली पाहिजे?
ह्यात कसं आहे आपल्याला ह्यात बुरशीनाशक ह्या ही म्हणजे ह्याचं कसं होतं माहिती आहे, ही थंडीच्या दिवसात प्रमाण जास्त होतं ह्या रोगाचं.
हां,
तर ही कसं आहे, ह्यात आता कीटकनाशक तुमचं बुरशीनाशक ही घेऊन ना ही कव्हर होतं बऱ्यापैकी. असं आहे.
वापरलं होतं तुम्ही काय काय?
आपण ह्यासाठी साप घेतलं होतं, परत तुमचं सापची फवारणी घेतली होती, ह्याच्यात कीटकनाशक घेतलं होतं, बोश घेतलं होतं, हे असं करून ह्यात टॉनिक पण घेतलं होतं मी.
प्रमाण याचं किती प्लॉटमध्ये तुम्हाला होतं?
ह्याचं बऱ्याच ठिकाणी जवळजवळ माझ्या अंदाजे एक 30% प्रमाण होतं, 30% तरी, पण ते सगळं कव्हर झालं पण फवारणीत आपल्या.
आणि प्लॉटमध्ये तुमच्या पाहायला गेलं तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी कांद्याच्या पेऱ्यांमधले जे अंतर आहे ते बघू शकता, एक वितीचं अंतर आहे प्रत्येक पेऱ्यामध्ये, हे बघू शकता मित्रांनो. तर याच्यासाठी काय केलं होतं?
हे जे प्रत्येक पेऱ्यामध्ये एवढं अंतर पडलेलं आहे.
ह्या कसं आहे माहिती आहे का, ह्याला कसं आहे, कॅल्शियम नायट्रेट द्यायला लागतं पहिल्यापासून. कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन, कांडीतला म्हणजे ही जी कांडी फाटत्या ह्यासाठी. पण आपण कॅल्शियम नायट्रेटनं कसं आहे, कांडीतलं अंतर जास्त वाढतं.
वाढतं ना कॅल्शियम नायट्रेट वापर. आणि आता अलीकडे शेतकरी काय करतायत तर IBG आणि संत्रा अशी फवारणी करतायत. तर हां, मग ही फवारणी केल्यानंतर ना कोणते फायदे होतात किंवा तुम्ही या प्लॉटवरती केली आहे का फवारणी?
IB 6B. IB 6 मी आज एकदा केले आहे, पण IB 6B एखादी फवारणी ठीक आहे, चालते, काय अडचण नाही. त्यानं काय तुमची उंची वाढ वाढते.
मग सुरुवातीपासून जे कशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी नियोजन केलं पाहिजे, लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे जे तुम्ही दाखवलं मागाशी, तो रोग ओळखता नाही आलं शेतकऱ्यांना तर ते त्या ठिकाणी नुकसान होतं.
हां,
ह्या गोष्टी ओळखता आल्या पाहिजेत, यासाठी शेतकऱ्याचं लक्ष प्लॉटवरती पाहिजे नेहमी.
हो होतं, बरोबर आहे. नाही, प्लॉट हा फिरून बघितला पाहिजे बाबा, आपल्या ऊसावर कुठला रोग आला आहे, कुठला किंवा कुठला नाही, ही एखाद्या म्हणजे व्यवस्थित चांगल्या माणसाला दाखवलं पाहिजे त्यांनी, बाबा ह्याच्यावर काय फवारणी घेतली पाहिजे, कुठली नाही.
जे तुम्ही दाखवलं मागाशी, तो रोग ओळखता नाही आलं शेतकऱ्यांना तर ते त्या ठिकाणी नुकसान होतं.
हां,
ह्या गोष्टी ओळखता आल्या पाहिजेत, यासाठी शेतकऱ्याचं लक्ष प्लॉटवरती पाहिजे नेहमी.
हो होतं, बरोबर आहे. नाही, प्लॉट हा फिरून बघितला पाहिजे बाबा, आपल्या ऊसावर कुठला रोग आला आहे, कुठला किंवा कुठला नाही, ही एखाद्या म्हणजे व्यवस्थित चांगल्या माणसाला दाखवलं पाहिजे त्यांनी, बाबा ह्याच्यावर काय फवारणी घेतली पाहिजे, कुठली नाही.
आणि ही जी 5 फुटी सरीची संकल्पना तुम्ही केली, तर या संकल्पनेमध्ये आपण 3.5 किंवा 3-4 फुटी सरीमध्ये सुद्धा जास्त ऊसांची संख्या मेंटेन करू शकतो का?
कसं आहे, शेवटी जेवढी सरी मोठी असेल तेवढी चांगलं, हवा खेळती राहते तुमची, सगळंच संख्या कंट्रोल, तुमचं बियाणं वाचतं. तुम्ही बारीक सरी घातली की तुमचं बियाणं जास्त लागणार, तुमचे बियाणं जास्त लागणार, संख्या वाढतेच की, पण संख्या वाढूनच्या वाढून तुम्हाला भांगलणीचा खर्च वाढतोय, सगळंच म्हणजे सगळंच वाढतं त्यात.
बियाणं जास्त लागणार की, पण ऊसाची संख्या वाढणार नाही ना.
तुमचं कुठलं म्हणजे असं नाही, जेवढी सरी मोठी तेवढी तुमची बचत आहे.
होय, पण असं झालं असतं जर आता हे 5 फुटामध्ये 2 सऱ्यांच्या मध्ये जर 3.5 फुटाची सरी घेतली असती, जर 3.5 3.5 आणि 3.5 असे 9, म्हणजे ह्यातल्या 3 सऱ्यांमध्ये या ठिकाणी 3.5 फुटीचे 4 सऱ्या झाल्या असत्या.
हां,
मग 4 सऱ्यांमध्ये एका सरीचं ऊसांची जी संख्या आहे ती वाढली असती.
फुटव्याचं म्हणजे फुटवं आपण जे संख्या नियोजन करायचे का नाही, ते आता आपण कापून घेतो ऊस सगळं, म्हणजे बाबा आपल्याला जेवढं चांगले आहेत हा ऊस ते आपण कापून घेऊन त्याला आपलं भर लावलेले, भर लावतो, तेवढं ठेवायचे बारीक सारीक सगळं.
होय, जेवढे सदृढ आहेत, हां, जेवढे सदृढ आणि निरोगी आहेत तेवढेच ठेवायचे, बाकीचे काढून अनावश्यक काढून घेतलेच पाहिजे.
हा,
तर एक अंदाज तुम्हाला काय आहे, तुमचा 20 गुंठ्यांचा प्लॉट आहे, तर तुम्हाला आता 6 महिने झाले, पुढच्या अजून एक 6 ते 7 महिन्यांमध्ये तुमचा ऊस कारखान्याला सुरुवातीला जाऊ शकतो. तर अंदाजे इथून पुढं अजून कोणकोणत्या ट्रीटमेंट्स तुम्ही करू शकता याला?
हो. आता कसं, आता आपलं ड्रीप आहे, ड्रीपमधनं आपण वरच्यावर एक महिना दीड महिन्यातनं आपलं ड्रीपमधनं आपण शेड्यूल चालू असते ते आपण सोडतो.
अंदाजे उत्पन्न तुम्हाला काय निघेल अशी?
अंदाजे आता ह्यात आम्ही ह्याच्या आधी किती 2.5 टनानं निघलेला आहे ऊस. आत्ता आपलं 60 टनाचं टार्गेट आहे आपल्याला.
या 20 गुंठ्यामध्ये?
हां.
पहिले याच्यामध्ये तुम्ही ऊस केला होता.
हो.
मग पहिले याच्या अगोदर जेव्हा ऊसाची लागण केली होती त्यावेळी तुम्हाला काय ॲव्हरेज मिळाले?
त्यावेळेला आपल्याला सरासरी 20 गुंठ्यात 45 टनाच्या आसपास आपल्याला गेलेला आहे ऊस, 45-50च्या आसपास.
मग आता त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न निघू शकतं, कारण आता चांगला प्लॉट आलेला आहे.
हो, 3 टना जायलाच पाहिजे. ह्याच्या असा.
सुरुवातीपासूनच तुम्ही 5 फुटी सरीचं नियोजन करा
हो,
सुरुवातीपासून.
म्हणजे आता ह्या वर्षी पहिलं ह्याच्या आधी 4.5 होतं गेल्या वर्षीपर्यंत, आत्ता 5 फुटी, ह्या वर्षी 5 फुटीचं नियोजन केलं.
तर मित्रांनो, 5 फुटी सरी करण्याचा फायदा असा होतोय की या ठिकाणी बाळभर आणि जी मशागत भांगलणीसाठी जो खर्च येतो या ठिकाणी आपण पॉवर टिलर सुद्धा जर वापरले तर या ठिकाणी आपली तणनाशक आणि तण नियंत्रणासाठी येणारा खर्चावर मध्ये बचत होते आणि शेतीची मशागत सुद्धा होते. तर पाहू शकता तुम्ही प्लॉट कशा पद्धतीने या ठिकाणी आणलेला आहे या युवा शेतकऱ्यांनी. आणि यांना अंदाजे या 20 गुंठ्यामध्ये तुम्हाला किती 60 टनापर्यंत ॲव्हरेज निघण्याची शक्यता आहे.
हो, निघायला पाहिजे. 60 टन क्रॉस पण होईल, पण 60 टन आपण धरले.
युवकांनी शेतीत वळावं का नाही वळावं याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
युवकांनी शेतीत पण वळलं पाहिजे. कसं आहे, शेती आपले पहिल्यापासून हेच आहे, त्यामुळे हां कसं आहे, शेती जर तुम्ही व्यवस्थित केली तर तुम्हाला तुमचं ते जॉब नोकरी तुम्हाला शेती कधीच ऐकत नाही.
वडिलोपार्जित आपली संपत्ती आहे 100%.
तुम्हाला जरी 4 एकर शेती असली तर तुम्हाला जॉबला कधी शेती ऐकत नाही तुमचं.
वैयक्तिक तुमचं मत काय आहे या गोष्टीवर की युवक जॉबच्याच पाठीमागे प्रत्येकजण पळतो?
नाही नाही, असं आपलं कसं आहे, शेती ही पाहिजेच, शेती केलीच पाहिजे. तुम्हाला हाय शेती पण तुम्ही त्यात म्हणजे एका टनानं पण आवरेज काढू शकत नाही, त्याचा काय उपयोग आहे?
तर मित्रांनो, या युवा शेतकऱ्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपला युवक शेतीकडे वळला पाहिजे. तर या युवकांनी या ठिकाणी एक आदर्श ठेवलेला आहे की हा प्लॉट प्रत्येकानं पाहण्यासारखा असा प्लॉट यांनी आणलेला आहे. तर तुमचं मार्गदर्शन आपल्या शेतकऱ्यांसाठी, युवा शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या स्मार्ट बळीराजा चॅनलवरील युट्यूबर्स आणि युजर्ससाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तुम्ही दिलेली माहिती शेतकऱ्यांना नक्की आवडेल. धन्यवाद. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.